नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज आगामी 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात आणि त्याबद्दल आघाडी, युती यांचे नेतृत्व कोणाकडे असेल किंवा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण असेल याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. 2024ची निवडणूक लोकसभेची आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव झाला. 48 पैकी 9 सीट भारतीय जनता पार्टीकडे आल्या आणि काँग्रेसकडे 14 सीट आल्या. त्यामुळं काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांना केंद्रबिंदू मानून 2024ची निवडणूक लढली जाईल यात शंका नाही. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि उद्धव शिवसेना असे तीन पक्ष येतात आणि आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिन्ही पक्ष एकत्रित राहून महाविकास आघाडी म्हणून लढतील असं एकूण घोषित करण्यात आलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने प्रत्येकी 100 जागा काँग्रेस पार्टीने लढवाव्यात, 100 जागा उद्धव सेनेने लढवाव्यात आणि 88 जागा ह्या शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीने लढवाव्यात असं साधारण गणित आहे. आणि त्या माध्यमातून उद्धव सेनेतर्फे जर आघाडीचं नेतृत्व करायचं आहे महाविकास, तर उद्धव ठाकरे यांचं नाव पुढे येऊ शकतं. ते CKP समाजाचे आहेत, म्हणजे उच्चवर्गीय समाजाचे आहेत. आणि दुसरं नाव येऊ शकतं ते राऊत, विनायक राऊत असतील किंवा संजय राऊत असतील, यांचं नाव येतं, ते मराठा समाजाचे आहे. शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादी पार्टीतर्फे जयंतराव पाटील जे मराठा समाजाचे आहे याचं नाव मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये येऊ शकतं. तर काँग्रेसतर्फे कदम किंवा विजय वट्टेवार किंवा नाना पटोले यांचं नाव येऊ शकतं. हे दोन्ही OBC उमेदवार आहेत. आता महायुतीचा विचार करता एकनाथ शिंदे यांच्याकडे जर नेतृत्व भारतीय जनता पार्टी दिलं तर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार दावेदार ठरू शकतील. ते मराठा समाजाचे आहेत. राष्ट्रवादी जर त्यांना समावेश केला तर अजितदादा पवार ते मराठा समाजाचे आहेत आणि जर भुजबलांना दिलं ते ओबीसीमध्ये आहे. आणि बीजेपीचा विचार करता देवेंद्र फडणवीस हे एककल्ली नेतृत्व आहे, त्यांना दिलं ते ते ब्राह्मण समाजाचे, नाही तर ओबीसीमध्ये परत या ठिकाणी पंकजा मुंडे असतील, यांचं नाव येऊ शकतं आहे. तर आगामी विधानसभेच्या दृष्टीनं कशा प्रकारे युत्या प्रतिहोता होतात, त्यानंतर त्यावरूनच महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद कोण असेल याचा निर्णय होणार आहे. उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री पदाचे प्रबल दावेदार असतील असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं आणि त्यामुळे या वादाला तोंड फुटलेलं आहे. मग उद्धव ठाकरेंच्या नावाला काँग्रेस पार्टी पाठिंबा देईल का किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हे पाठिंबा देतील का, हा अनुत्तरणीय प्रश्न आहे, वादाचा प्रश्न आहे. आणि तशातच युतीमध्ये एकनाथ शिंदे यांना परत चान्स मिळेल का, हाही प्रश्न आहे. किंवा तुमचे मुख्यमंत्री बीजेपीचा मुख्यमंत्री पदायचा असेल तर बीजेपी आपलाच मुख्यमंत्री म्हणून पुढे करू शकतं आणि अजितदादा पवार राष्ट्रवादीच्या त्यांचा होऊ शकतो. पण याच्यामध्ये वादावादी होऊ शकते. भारतीय जनता पार्टी 150 सीट लढायचं असं म्हणताय, मग 150 सीट त्यांनी लढवल्या तर मग मित्र पक्षाला साधारण ते 148 जागा देतील आणि त्यामुळे 70 ते 75 जागा ह्या एकनाथ शिंदेना मिळू शकतील आणि 70 जागा अजितदादांना मिळू शकतील. आणि त्यामुळे कुठेतरी तिकीट वाटपामध्ये घोळ होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धव सेना असो, हे उच्चवर्गीय पक्ष आहेत आणि हे बहुतेक मराठा उमेदवाराला तिकीट देतील आणि मराठा उमेदवाराला तिकीट दिल्यानंतर ओबीसी उमेदवार नाराज होतील आणि ते देखील इतर पक्षामध्ये बंडखोरी करू शकतील. म्हणून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मागासवर्गीय करायचा की मराठा करायचा की ब्राह्मण करायचा हा प्रश्न त्या त्या पक्षासमोर येणार आहे. एकूण ज्या पद्धतीने आघाड्या प्रतिआघाड्या आहेत, सर्व उच्चवर्गीयांचेच पक्ष आहेत, उच्चवर्गीयच म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय वैश्य ह्यामुळेच जे प्रबल जे उमेदवार आहेत ते आहेत उद्धव ठाकरे असतील, हे CKP आहेत, देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत BJPतर्फे, शरदचंद्र पवार जयंत पाटील हे मराठा आहेत, एकनाथ शिंदे यांच्यातर्फे एकनाथ शिंदे हे मराठा आहेत. आणि आतापर्यंत सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, महसूल मंत्री जे जे महत्त्वाची पदं आहेत, मुख्यमंत्री आहेत, ते उच्चवर्गीयांकडे राहिलेले आहेत. आणि OBC किंवा मागासवर्गीय SC, ST, NT यांना काही सत्तेचा योग्य तो वाटा आहे आतापर्यंत मिळालेला नाही. त्यामुळे या समाजाचे जे आमदार आहेत ते नाराज आहेत, तेही वाट बघतील आपण कशा प्रकारे निवडून यायचं आहे, त्यांना तिकिटे मिळत आहेत की नाही हाही प्रश्न निर्माण होणार आहे. OBCचे नेते भुजबलांना टार्गेट केलेलं आहे, त्यांना तिकीट मिळून द्यायचं नाही, ते मिळालं तर पाडायचं. ज्या पद्धतीने पंकजा मुंडे यांना बीडमध्ये पाडलं, पंकजा मुंडे यांचं नेतृत्व खच्चीकरण केलं, खडसे यांचं नेतृत्व खच्चीकरण केलं OBC म्हणून. मग आगामी विधानसभेच्या निवडणुकीला मुख्यमंत्रीपद हे मागासवर्गीय असेल का उच्चवर्गीय मराठा ब्राह्मण असेल हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या दृष्टीनं वंचित आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांनी राखीव जागांच्या समर्थनार्थ जी काही रॅली आयोजित केलेली आहे त्या दृष्टीनं प्रकाश आंबेडकरांची वंचित आघाडी 25 ते 30 मागासवर्गीय उमेदवार जर निवडून आणले तर बहुधा मुख्यमंत्रीपद किंवा महत्त्वाचे उपमुख्यमंत्री त्यांच्या पक्षाकडे जाऊ शकतात. एकंदरचे चित्र पाहता आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हंग अशी असेंब्ली येणार आहे. कुठल्याच पक्षाला बहुमत मिळणार नाही. तिकीट वाटपावरनं यांचे वाद होणार आहेत. काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, सेना असो, BJP असो, प्रत्येक पक्षामध्ये तिकिटावरनं वाद होणार आहे. शेवटच्या क्षणापर्यंत ताणलं जाणार आहे आणि लोकसभेप्रमाणेच हे निकाल असतील असं वाटत नाही, एकदम खिचडी होणार आहे. तरी बघूया आगामी काळामध्ये आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ब्राह्मण मुख्यमंत्री होतो की CKP मुख्यमंत्री होतो की मराठा मुख्यमंत्री होतो की OBC होतो की दलित होतो, या आगामी 3 महिन्यात आपल्याला समजून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.